गौरी, ही नवीन गाडी कुठली बेटा? ही नवीन गाडी.
आठवणींच्या जगात सर्वांचं स्वागत. कणकवली येथून दुपारी 2 वाजता सुटणारी एर्नाकुलम ओखा एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी दुपारी 3:15 वाजता भगवान श्रीकृष्णांची नगरी Dwarka येथे पोहोचते. याच ट्रेनने आम्ही द्वारकेला जाण्याचा निर्णय घेतला.
ती
फायनली कणकवली स्टेशनला पोहोचलोय. बरीच गडबड झाली.
आम्ही चाललोय Dwarka ला.
विचारले का?
होय.
गौरी फिरते. गौरी कुठे निघालीस?
बोल.
<laughs>
ट्रेन येत होती आता, होय ना? गौरी चालत आली ना प्लॅटफॉर्मवर ना?
ट्रेन येते येते नाही येत. आजी कुठे आहे ग? आजी कुठे? आजी कुठे? आजी तिकडे बसली आहे. आजी तिथे बसली आहे.
अरे
कशी काय आली ती माझी? बाबा. मम्मा, ते मध्ये काय लावलं तिथे?
आले
मला माहिती मला माहिती.
बाबा.
होय.
ऐक, इकडे ना. गाडी आली, गाडी आली, इकडे इकडे इकडे.
दिसली का ट्रेन किमो? उद्या?
उद्या येणार आहे.
ठीक आहे, चाल.
आता हवा अशी येणार बस.
ट्रेन आली बघ. S11 बघा, S11, 13, 12. दिसला काय किमो? दिसते का नंबर डब्याचा? दिसला बेटा? ट्रेन निघाली आहे. गौरी
नाही, होणार स्पीड मध्ये.
कुठे आहेस? अरे वा,
झोपून बघितलं तिनं दीदीच्या मांडीवर.
हो.
कसे आहे? होय, अच्छा, होय होय, पडली काय का आली ट्रेनमध्ये?
किती दिवसांनी ट्रेन मध्ये बसलो, पण लास्ट टाइम चुकली होती.
झोपते. झोप झोप बाबू, झोप झोप. काय करताय? थांब, तू बस, तू बस, मी फक्त पकडलंय, देणार नाही मामाला. देतो देतो देतो, खाली बस, तू खाली बस, पडशील. काय बनवतेस? कसली? बघूया ट्रिप बुक असू दे, बघूया तरी काय मिस्टेक आहे. करेक्ट कर मिस्टेक. केली ना मिस्टेक, केली ना. Okay, temple resort in one day play. Okay good. बरंच काय काय साहित्य घेऊन आली आहे घराकडून येताना ट्रिपसाठी.
अनोळखी लोकांकडे पाहून हसणे, त्यांचं लक्ष वेधून घेणे हा गौरीचा आवडता छंद आहे. संध्याकाळ झालेली पाहून गौरीने आपली देवपूजा चालू केली. हे पाहून सर्वांनी गौरीचे व आम्हा पालकांचे सुद्धा फार कौतुक केले. आता वेळ झाली आहे जेवून झोपण्याची. चला तर मग भेटूया उद्या सकाळी पुढच्या भागात.